डॉक्टर बोलला की तुला सलाईन एवढ्या लावल्यात, अठ्ठावीस का एकोणतीस सलाईन लावलेत. एका टायमाला सहा गोळ्या खायला लागतात, सहा गोळ्या खायला लागतात. तब्येत एवढी डाऊन होती ना की मला अठ्ठावीस ते एकोणतीस ग्लुकोज म्हणजे सलाईन बोलतो ना आपण, तिथं लावायला लागले होते. एवढ्या एवढी हा कारण होता, या कारणामुळे मी ब्लॉग नव्हतो टाकत. पण आता ते सर्व एनरिचमध्ये अरे आपण घरान गावांच्या गावान केसा विसा कापायचे असतात, इथं मॉलला येताना चड्ड्यानं भांडे घालून कटिंग करतो. तुम्ही विचार करा, शंभर दोनशे रुपयामध्ये काम होणार, तुम्ही आठशे ना हजार रुपये हेअर. कसं वाटतं केक नक्की सांगा. तुम्हाला इथे बघा कोपऱ्यात दिसत पण असेल, बघा मध्ये इथे ना पाण्यात असं पाणी वॉटरफॉल चालू असतं. One and only birthday to you, happy birthday to you, happy lollipop, tandoori chicken sixty five, seekh kebab, mutton रान आहे. हिच्यासाठी बकरा कापले बिचारे, बकऱ्याचा जीव घेतलेला आहे ताजा. हॅलो गाईज, नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. खूप महिन्यानंतर, तीन महिन्याची गॅप टाकल्यानंतर आज व्लॉग टाकतोय मी. ॲक्च्युली व्लॉग का टाकत नव्हतो, कशामुळे टाकत नव्हतो ते मी तुम्हाला पूर्ण ब्रीफमध्ये, म्हणजे आपण बोलतो ना संक्षिप्तमध्ये एंडला सांगेन व्लॉगच्या. ॲक्च्युली तब्येत माझी बरी नव्हती, तुम्ही सॅमीच्या व्लॉगमध्ये बघितलेला असेल आणि माझ्या इन्स्टावर जे मला फॉलो वगैरे करतात त्यांनी स्टोरी वगैरे पण बघितलेलीच असेल. सो बरीचशी तब्येत माझी बरी नव्हती आणि तुम्ही पाहू शकता चेहरा माझा काय माहीत कसा दिसतोय, पण आता जरा मी फ्रेश झाले म्हणून टाकाटाक दिसतोय, नाही तर एवढी डाऊन होती ना. आणि सर्व काही गोष्टी एंडला सांगतो. आज ॲक्च्युली आहे अक्षूचा बर्थडे आहे, तिचा आपण बर्थडे सेलिब्रेशन करण्यासाठी चाललोय आणि ऑगस्टपासून तुम्हाला कंटिन्यू ब्लॉग बघायला भेटणार आहेत जे तुम्ही मिस करता. आणि सर्वात जास्त मी मिस करतोय की मला ब्लॉग टाकायला भेटत नव्हते आणि काही कारण होते ते सर्व एंडला सांगतो. चला जाऊया. आणि ऑगस्ट महिन्याची सुरुवात चालू झालेली आहे. चार तारखेला फ्रेंडशिप डे आहे, चार ऑगस्टला. तर तुम्हाला सर्वांना आत्ताच ॲडव्हान्समध्ये हॅपी फ्रेंडशिप डे. पा पाऊस पडत होता आणि इथे गेलो, हिला घेतला कारण की ट्राफिक पण खूप होती आणि ट्राफिकच्या नंतर इथं आलो आम्ही डायरेक्ट मॉलमध्ये आता. आणि तिचा बड्डे नंतर तुम्हाला दाखवतो मी, आता नाही दाखव. आता मी लिफ्टवर आहे, लिफ्ट बोलतो आपल्या काय एस्केलेटरवरती आहे. आम्ही चाललोय बड्डे आणि झुडिओमध्ये का चाललंय काय माहिती, काय कपडे बिपडे घेऊन देतो वाटतं उलटा मला. ठीक आहे, असू द्या. इथं मॅकचे ग्लासेस पण आहेत, ते बघा बघू शकता तुम्ही. मॅक, अरे इथे मॅकचे ग्लासेस ते खरं. थांबा थांबा, मी दाखवेन तुम्हाला, तुम्ही टेन्शन घेऊ, बड्डे करायला दाखवेन मी. थांबा, पुढे चालली ती, चालत चालली.
अजून हाय वेळ जोपर्यंत एक्सपिरिया मॉल बघा जरा, इथे बघा हे अमीर लोकांचे चोचले असतात ना, अँड्रिज अँड्रिजमध्ये. अरे आपण घरान गावांच्या गावान केसा विसा कापायचे असतात, इथं मॉलला येतात चड्ड्याना बड्ड्या घालून आणि केस कटिंग करतात. तुम्ही विचार करा, शंभर दोनशे रुपयामध्ये काम होणार, तुम्ही आठशे ना हजार रुपये हेअर कटिंगला घालवता. आपापने चोचले असू द्या, काही लोक बोलतील आमचे पैसे आम्ही पण ठीक आहे, पण असं पण नाही कुठे पण वेस्टेज करायचं असतं. कारण की काय असतं, स्वतःचे पैसे ते कमवतो आपण माणूस, असं काय हे नाही आहे, पण असं नाही चांगलं आहे. हे आलं झुडिओमध्ये, झुडिओ नुसती सेल लागले, सेल झुडिओमध्ये. झुडिओमध्ये आज एवढी एवढा एवढा रश आहे ना एकदम. आज विचार करा, थर्सडे म्हणजे गुरुवार आहे आणि गुरुवारी एवढा एवढा रश आहे ना, बापरे बाप, एकदम बेकार. आणि बड्डे गर्ल इकडे आहे बघा, हे बघा, ते बघा अजून लाईन इथे. अर्धा अर्धा तास झालाय, अर्धा तासपेक्षा जास्त ती लाईनीत उभी आहे फक्त ट्रायल रूमसाठी. त्याच्यानंतर ट्रायल रूम झाल्यानंतर परत जाणार बिलिंग काउंटरला. आणि बिलिंग काउंटरची लाईन आहे ना म्हणजे अशी झिगझॅग आहे, वन टू थ्री. तर चला, मला ना असं एक शूज आवडलेला आहे, हे बघा ग्रीन कलरचा, कसं वाटतंय नक्की सांगा. आणि हा पूर्ण भरलेला आहे बघा इकडे या साईडला पूर्णपणे सर्व भरलेलं आहे. गर्दी बघा लाईनीमध्ये, एकदम गर्दीच गर्दी आहे. हे बघा एवढा शॉपिंग करून आले एवढा, आणि परत बिलिंग काउंटरला अशीच लाईन असते बघा. आणि बिलिंग काउंटरवरती आल्यावर तुम्हाला इथे ना पिशव्या घ्यायला लावतात, वीस रुपयाची एक पिशवी देतात आणि वीस रुपयाची एक पिशवी. शॉपिंग केली आणि पूर्ण गाडी भरून आणलेली आहे. झुडिओ बोलला ना बेकार एकदम, म्हणजे आजची एवढी मला असं वाटतं ना ब्लॅक फ्रायडे शॉपिंग होती, कारण की टोटल शॉपिंगचा बिल किती झाला, बड्डे गर्लनीच भरला माझा पण. माझी पण दोन तीन कपडे घेतलेत, मी भरवतो, पण ती बोलते शेट आहे ना आमची मॅडम, भरून टाकले तिनेच पैसे. धन्यवाद तिला, तुम्ही thank you नाही बोललो पण ब्लॉगमध्ये बोलून टाकतो. आणि आलोय जितूच्या दुकानात, the desert garden. इथे भाऊ आहे. भाऊ काय बोलता,
काय बोलतो, कसा केक वाटला तुला?
केक कडक वाटला. आता आपले व्ह्युअर्स लोकांना कसं वाटतं केक नक्की सांगा. तुम्हाला इथे बघा कोपऱ्यात दिसत पण असेल.
आपण तुला
आणि केक खरंच जाम भारी, जसा मी दिलेला आहे ना सेम टू.
अर्जंट मध्ये.
आणि अर्जंटमध्ये सर्वात मोठी गोष्ट ही आहे की हा केक आहे ना अर्जंटमध्ये, अर्जंट, कारण की प्लॅनिंग नव्हती ना की करायचं आहे का नाही सेलिब्रेशन, कारण की आम्ही दोन तीन दिवसानंतर फार्म हाऊसवरती प्लॅन करतोय बड्डेचा, पण गटारी असल्यामुळे फार्म हाऊस बुक आहे. हिचा बड्डे या हप्त्यावर चालूच राहणार आहे बड्डे. सो आता म्हणजे एक दोन तासा अगोदरच मी याला फोन केला आणि त्यांनी मला सांगितलं कसं होऊन जाईल. आणि बघा ना केक किती भारी बनवलेला आहे.
लाईट नव्हती.
लाईट बी नाही आणि दिव्या बाबा आमचा आली दिवा ना जरा. टोरंटवाल्यांना मारायला पाहिजे टोरंटवाल्यांना. अरे खरोखर नरक केले आहे टोरंटवाले. बिल तर एवढा पाठवता असं वाटतं दिव्यानंच राहायला नको. शपथ सांगतो, अ- अजिबात. अरे माझ्या घरांचा बिल किती येतोय? तीन तीन हजार रुपये बिल येतं. विचार करा, खाऊ आहे का हे? बंगल्यावाल्यांची हालत बेकार होत असेल ना. आता चला, गावात बी होणार आहे चालू आमची आता बिल.
आता गावात आता चालू होणार आहे.
आणि चलो आता आम्ही निघतो इथून. आणि हा आपला केक शॉप आहे. नक्की तुम्ही इथं दिव्यात तर आहेतच, डोंबिवलीत पण आहे त्यांची शाखा. आणि आपले दिव्यात वगैरे जर कोणाला घ्यायचा असेल तर इथं नंबर दिलेलाच आहे आणि खाली पण दिलेला आहे. आणि इंस्टाग्रामवरती त्यांचा पेज आहे डेझर्ट गार्डन दिवा, डेझर्ट गार्डन दिवा म्हणून, तो पण मेन्शन केलेला आहे. मी नक्की खूप सारे ऑर्डर द्या. आणि यावेळेला फ्लेवर कुठला घेतला माहिती आहे का? आईस्क्रीम फालुदा घेतलाय, एक नंबर लागतो. आणि ते ते तिला देणार तेच तेव्हा समजेलच. चलो अभी आपण निकलते, गाडी उधर बाहर है अपनी. हॅलो गाईज, आता केक घेऊन डायरेक्ट आलोय. ऍक्च्युली आम्ही चाललेलो गजेबोला, पण गजेबोवरून कॅन्सल केलाय आणि आम्ही आलो या साईडला आईसलँड म्हणून आहे. आणि इकडचा इंटेरियर ना खूप भारी आहे एकदम. म्हणजे ना हे बघा या साईडला पाहू शकता, ही इंटेरियर आहे आईसलँड. आणि या साईडला फोटो सेशनसाठी पूर्ण बनवलेलं आहे आणि जाम भारी आहे. अं, तुम्ही या साईडला जेव्हा रोंजन टोल नाका क्रॉस करून येता त्या साईडला राईट साईडलाच आहे तो आईसलँड म्हणून आहे. आणि इथे जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग पण टेबल्स वगैरे करू शकता. कारण की बघा या साईडला पूर्ण ग्रीन वगैरे आहे बसायला सिटिंग. आणि ठीक, अ, इथं ए सी सेक्शन आहे बघा, या साईडला ए सी सेक्शन आहे. आणि पूर्ण इकडं हे वॉटरफॉल वगैरे बघा मध्ये इथं ना पाण्यात असं याचं पाणी वॉटरफॉल चालू असतात इकडं. आणि त्या साईडला बघा छोटे छोटे कॅबिन्स पण दिलेले आहेत. म्हणजे तुमची फॅमिली जर छोटी वगैरे असेल तर सात आठ जणांचा पूर्ण ग्रुप इथं बसेल. आणि आपण इथं मध्ये टेबल घेतलेला आहे या साईडला. आणि वरती पण आहे इथं, म्हणजे एवढा एवढा मोठा सेक्शन आहे ना इकडचा, खूप म्हणजे खूप मोठा आहे. आणि चला एवढी भूक लागली ना, पहिला जाऊया काहीतरी ऑर्डर करतो. आणि ऑर्डर केल्याच्या नंतर तुम्हाला हॉटेलचे अजून पण इकडचे काय काय आहेत दिसायला तर जाम भारी आहे. बघूया, इकडचं लोक बोलतात की खूप फेमस हॉटेल आहे, तर बघू. पहिला बड्डे गर्लला भेटूया. बड्डे गर्ल काय बोलते, कुठे आहे ती, नाही का? चला अक्षू शेठचा केक कापतोय, फुल रंगबिरंगी आणले आणि मस्त आहे, कलरफुल आहे. आणि थ्री सिक्स नाईन इथं. आणि इथं केक कट करतोय आता आपण.
लाईट लागेल बाई, याला तुम्हाला घ्या ना.
ए लाईट आली, लाईट आली, पोपट झाला केक कापता कापता. ए आम्ही बिल नाही भरू ग, खरे लाईट घालवली तुम्ही टायमावर. आली बघा कसा फासकाम.
चला, Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshu, happy birthday to you. अरे बारी दिनी. आणि तर काकांची फ्लॅश लाईट चालू आहे. आणि बाबा तिकडे आग लागली बघा. उद्या कुठे आग लग गई है, देखा क्या आग लगी है ना?
कुछ नहीं लगी है.
<laughs> तो ए, काय होता ते ते प्लॅटर, ते काय ना त्या प्लॅटरचा हे अशी काही हा का चिकन हा का डेंजर होता रे प्लॅटर.
प्लाटर. लाट प्लाटर, चिकन लाट प्लाटर, लाट प्लाटर.
बहुत अच्छा है, खाने में बहुत मजा आती है.
अरे बस का घे ना ही तुला.
नवीन घेतले, नवीन पुमा पुमा.
आई आजच्या गावात पुमा. अरे माझी मित्र होता, तू तुला ऑफर भेटली असती राजकडून. तर या साईडला लहान मुलांसाठी पूर्ण बनवून ठेवलेलं आहे बघा, म्हणजे खेळण्यासाठी पूर्ण. हा सेल्फी पॉइंट, ते गाड्या जे मॉलमध्ये असतात ते सर्व, आणि तो पूल टेबल तो आपण मोबाईलमध्ये गेम खेळतो. आणि हे वॉटर पार्कमध्ये असतात. अरे हे बघा, हे एक नंबर आहे. मॉलमध्ये चालायला एकदम टेन्शन नाही या व्हीलची, पण याला बॅलन्सिंग खूप डेंजर असते. आणि ही गेम तुम्हाला माहिती असेल, हे धाडधाड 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 धाड जात असतात नुसता, पण भारी आहे, मस्त आहे. खूप मोठं लोकेशन आहे. आणि आता आपण आतमध्ये जातोय, तुम्हाला दाखवतो मी आतमध्ये कसं आहे पूर्ण लोकेशन.
सही है.
काय आहे बाबा, चालू हो गए तुम लोग?
तुम नहीं आए तो हम ही लोग चालू हो गए.
बाबू काय चना कोलीवाडा आला का तुझा? बाबूचा चना कोलीवाडा पण आला बाबा. आले आले आम्ही ऑर्डर लगेच देऊन ठेवलेली होती तशी.
दुसऱ्याचा आणून दिला त्यांनी.
<laughs> दुसऱ्याचा दिला ना. दोन मिनिट तुम्हाला सांगू, फक्त ऑर्डर दिली आणि पाच मिनिटाच्या आतमध्ये चना कोलीवाडा आणून दिला. म्हणजे पण काबुली चणे जाम छोटे आहेत, असे थोडे मोठे पाहिजे होते नाही का चना कोलीवाड्याचे. अरे बर्थडे गर्ल आली इथं,
हाँ, ती अजून तिकडे ठाणे इथं आहे.
ही बर्थडे गर्ल. Happy birthday Akshu.
Thank you. आता खूप लेट विश करतोय.
स्टार्टर दाखव, स्टार्टर दाखव.
<laughs>
ड्रॅगन चिली.
अरे ड्रैगन चिल्ली आले बाबा. आग बिग नहीं निकलेगा ना मुंह से?
त्याला बोल ना, सगळं सगळं सोबत आण ना.
आग वगैरह नहीं निकलेगा ना मुंह से ड्रैगन की चिल्ली खाने पे? <laughs> क्या सर्व कर दो, सर्व कर दो.
त्याला बोल सगळं सोबत आण ना.
हाँ
इधर कोई बैठा है?
नहीं, स्टार्टर खाऊनच वाटतं पोट भरणार आहे आमचा.
इसमें कोण चालू
इसमें क्या क्या है boss? Lollipop, tandoori, chicken sixty five, seekh kebab.
तू पूर्ण फिल्टर मध्ये गेला.
हा बाबा ट्वेंटी सिक्स पीसेस आहेत आणि खाणार आहे आम्ही दहा जण. मस्त. आता बघूया खरं सर्व. अरे व्हाईट तंदुरी पण आहे. हम्म छान.
कस्तुरी आहे.
चला स्टार्टिंगला ड्रॅगन चिल्ली मागवलेली, त्याची टेस्ट जाम भारी होती. आणि आता आम्ही प्लॅटर मागवला आहे. तुम्हाला माहिती असतं की जे नॉनव्हेज खातात त्यांना माहिती असतं की चिकन प्लॅटर नेहमी कुठेही गेले तर तुम्ही चिकन प्लॅटरच करता, कारण की ते अफोर्डेबल असतं आणि त्यात खूप साऱ्या व्हरायटी आणि टेस्ट करायला भेटतात. इकडे बघा, चिकन तंदुरी आहे, सिक्स्टी फाय आहे आणि कबाब आहे, शीख कबाब आहे.
हे माझं पण घे.
क्या खाया तूने?
खाल्ली तू खाल्ली.
ए याची मराठी, ए मराठी बोल ना, मराठी बोल ना.
नाही येत मला.
<laughs> हिला मराठी नाही बोलता.
हे बघा मिरची.
अजून खाला नाही ना स्टार्टर.
आई घ्या.
पण ड्रॅगन चिल्ली भारी होती, ड्रॅगन चिल्ली भारी होती.
हे घ्या मिरची, मिरची मिरची घ्या.
खा खा तू, खा तू, खा तू, खा.
तुम्ही खा.
अरे खा खा.
मिरची.
मिरची मिरची मराठीत बोल. काय आहे?
तुला नाही ना. हे काय आहे?
बकरा आहे, बकरा, बकरा आहे, बकरा खातेस तू, बकरा.
रान फेसवाडी, राम फेसवाडी खाते मी.
<laughs> बक रान आहे, रान, रान स्पेशल आहे मटन. म्हणजे मी लाईफ मध्ये पहिल्यांदा दुसऱ्यांदा म्हणजे गुजरातला गेलेलो त्या टायमाला आम्ही एकदा मटन खाल्लेला हॉटेलला.
खोटारा खोटारा.
नाही नाही, गुजरात म्हणजे हॉटेलला खात नाही मी कधीच मटन.
ओके.
अशी घरी घरीच मटन खातो, पण हॉटेलला कधीच खात नाही. दुसऱ्यांदा मटन ट्राय करतोय. एकदा गुजरातला ट्राय केलेला होता जाताना, आणि आता इथे हा. आणि इथे बघूया मटन रान आहे. हिच्यासाठी बकरा कापले बिचारे, बक- बकऱ्याचा जीव घेतलेला आहे, ताजा ताजा आणले.
हे पण, हे पण, हे पण.
हिची मराठी ना तुटली फुटलेली आहे अर्धी. हे हा एवढा बोला, बात खतम.
पण येतो ना मला. हो.
हम्म. आणि हे एवढं संपवलं हिने बघ, अख्खा संपवले सालकांडी आणि एवढं संपवले बाबा. देऊ स्पेशल कुछ तो स्ट्रॉबेरी टाइप क्या है तेरे लिए? ये क्या है ये? Fruit punch. Wow
तो साफ करेल ना थोडा.
wow, you don't like? Why?
मग आता काय करणार त्याला?
Cold drink.
It's okay, cold drink ले लो फिर.
ये एक बार टेस्ट तो करो, देखो कैसा है, टेस्ट करो.
वाह, गोवा वाली फीलिंग आ रही है.
मस्त है ना?
हम्म. चलो, त्याला पाहिजे कोल्ड ड्रिंक, जाऊ द्या, कोल्ड ड्रिंकची आवडते कोल्ड ड्रिंक. आणि इथं रोट्या आलेल्या आहेत. इथं आहे आपला फेवरेट, आपल्या ज्या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये, सोनारवाड्याला अन्नपूर्णा हॉटेलमध्ये जो सर्वात जास्त फेमस आहे चिकन मध्ये काय अं, ये क्या है चिकन का? मुर्ग मसल्लूम, मसल्लूम, मुर्ग मसल्लूम आहे ते चिकन आहे बघा, मुर्ग मसल्लूम.
अंदर क्या तब से ना वो वो ही था क्या?
मटन आलेला मटन. आणि हिला मिरच्या दिलेत बघ, तिखट मिरच्या खायच्या म्हणून. हे बघ, कच्च्या मिरच्या का आता <laughs> तुला तिखट लागतं ना?
हे घे तू खा, खा, खा. मीठ लागते मला.
हम्म देऊ और हमारी इधर नए फैमिली आई है. हाय हाय देऊ.
हाय.
यो पी के दिखाओ.
देव, what's your name?
यो पाणी नहीं, ये पी के दिखाओ.
देव, देव, what's your name?
नाम बताओ, नाम बताओ.
थांब, तो थंडा पिते जरा, थंडा पिऊन होते मग.
नाम बताओ.
अभी इसका कॉन्सेप्ट है कोल्ड ड्रिंक पे. <laughs>
उसमें डालो, कोल्ड ड्रिंक में डाल के पी.
कुछ बोल के उसको कंटेंट दो थोड़ा.
<laughs> प्लीज दे दो भैया.
ये लाया कौन?
अशी काय का भारी ना?
बारी.
खाना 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 एक खाके दिखा ना जरा एक बार. अरे तिका खाती तू बाबो?
तू खातो?
नाही, मला अजिबात तिखट पटत नाही.
मला पण नाही.
मी मटणाला ना टेस्ट जाम भारी आहे, खरोखर मटणाला टेस्ट भारी आहे.
मटन चांगला आहे.
हा
मटन तुमचं जरा गोड वाटतं.
हाँ हाँ, बोल
हा पण मस्त आहे, असंच पाहिजे मटण, जास्त तिखट नको, सकाळचे त्रास होल.
नहीं, मीठा मीठा थोड़ी ऐसा अच्छा लगता है. ए, इतना भी मीठा नहीं अच्छा लगता है.
मीठा
मीठा थोड़ी अच्छा लगता है,
बटर चिकन और
हा मीठा अच्छा ही रहता है.
स्पाइसी चाहिए. मीठा अच्छा नहीं लगता. ये सही में मीठा है.
कोण तू मीठा?
ये है मीठा.
कोई भी नहीं खाता.
आज खाने के लिए कुछ है?
जाओ जाओ.
तो परी भी नहीं, परी भी नहीं. तो लाल लगा, लाल लगा
अरे क्योंकि पहले हमने हमारे पास लड़का ही था, मेरा भाई था, एक्सचेंज हो गया.
तो कल भी स्टेटस यही पड़ा है ना, हैप्पी बर्थडे ब्रदर.
ये ऐसे ही थे पहले से. हाँ अरे मैं कहानी बता दूं, इसको पता नहीं, अभी बोलूंगा तो बुरा
अभी भी हूँ.
बोल बोल, इसको किधर से उठा के लाया है?
लगेगा. अरे ये ना एक्सचेंज हो गई, भाई था मेरा, उसकी जगह लड़की आ गई है, इसलिए मैंने आज डाला हैप्पी बर्थडे ब्रदर.
भाई था ना? <laughs> हाँ ब्रो, अच्छा
समझा अभी उसका रीजन.
पण याला गटारात उचलून आणलेले ते म्हणजे एक झाड होतं तिकडे तो पडलेला.
हा
आधी आम्हाला सांगायचं,
गरीबाच गरीब दिसत होता म्हणून उचलला का?
आधी आम्हाला सांगायचं.
आता घरी कोण दिसतंय?
<laughs>
कोण दिसतंय? तू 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 ए
कोण दिसतंय?
हा अक्षू शेट आहे, अक्षू शेट आहे.
कोण दिसतंय?
चल. ए, मैं भी दिखाऊंगी.
बरोबर आहे, बरोबर आहे. जेवून झालेला आहे आमचा आणि इथं सेटअप झालाय रेडी पूर्ण. आणि बघा आपण तिथे बसलेले होतो, इकडून वरतून किती भारी व्ह्यू वाटतोय बघा. आणि इथं आलं आता आम्ही भिवपुरीला आलोय धबधब्यावरती. <laughs> ह्या साईडला वॉटरफॉल आहे आणि इथे लोकेशन आहे केक कट करण्यासाठी. पण ओला ओला झालाय जाम पूर्ण एकदम. आणि चला तुम्हाला पहिला केक दाखवतो. मी तसा बघितला केक, पण तरी पण एकदा दाखवतो मी तुम्हाला. या साईडला आहे इथं केक, फुलं आणि हॉटेल. वाजलेले आहेत बघा, पावणे एक झालेले आहेत. बड्डे संपून दिवस पालटला नाही का काकी? दिवस पालटला नाही का? जेवण कसा होता? मस्त होता ना? मटन तर जाम भारी लागला, मस्त लागला मटन. आता हे गेलेले आहे सर्व फ्रेश होण्यासाठी आणि इथून परत येऊ आणि तोपर्यंत आपण आता अजून काय असेल तर सजून घेऊया आणि नंतर मग केक कट करूया. काय लग्नाला आले का एवढा लेट? ठीक आहे, लोक घाल लवकर.
या का आणला?
टाइमपास.
चांगली डाल.
Birthday birthday girl, birthday girl, birthday girl.
One and only Akshata Anil Shirke, congratulation Miss World.
Akshata Shirke. Hello. अरे बाबा, हे बाबांना लागला. हॅलो.
आणि इथे तुमचं केक वगैरे ठेवलेला आहे, तो तुम्ही जरा बघा कसा वाटतंय तुम्हाला.
हा, लागला फोन.
हा जाम मोठा पर्स आहे, हिचा पर्स बघा केवढा मोठा आहे.
हा, ठेव. मग ते बाबूल लागला, तुझी पण लागला फोन.
तेच मला वाटलं की काय ठेवून गेली की काय,
हा, नाही नाही, बाबूल
<laughs>
तुम्ही परत कोणतं गेला
लागा.
बरोबर, चला या समोर उभं राहा.
ये इधर से आ, इधर से.
हा नहीं, तू केक भी केक कट उधर से ही करना है तेरे को.
हाँ, अच्छा ही भिंत आहे का?
ठोकदार है ना पिंकी ह्याच्या
माझ्या आपला हो.
ओ
कोणी आता
कापला.
केक कैसा है?
तुझे मेरा ही तुझे दिखा उतना छोटा सा रखने के लिए.
नहीं वो ला रहा है और ला रहा है ब्रो,
ला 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 ला, हे हो गया, हो गया.
हो गया. इधर है अक्षता, अक्षिता और इधर है.
मी सांग, केक वर्ल्ड वाल्याने रक्षिता केले माझं नाव.
जाऊ दे जाऊ दे स्वप्नील, समजून घे जरा, अक्षर गा गंडवलेला सारखाला झालेला आहे. हे केक कसा वाटला तुला?
केक मस्त आहे, मिस वर्ल्ड. अच्छा, तू आजच्या आज लवकर ऑर्डर दिलेली.
हम्म ऑन the spot pass मध्ये. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Akshu, happy birthday to you, आपला birthday to you.
Happy birthday
आ
to you, happy birthday to you, happy birthday to your,
happy birthday happy birthday to you, आपला birthday
happy birthday to you.
केला चालू.
चालू आहे, चालूच आहे ये मॅगी.
चलो ये लो, इतना बड़ा बॅग, तेरे वजन कितना बॅग है. वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा, उदंड आयुष्य लागो, लवकर मोठी हो, बारीक अजून मोठी हो.
ए रुको,
<laughs>
रुक जा.
नीला लाईट आहे ना. चलो ये लो, इतना बड़ा बॅग, तेरे वजन कितना बॅग है. वाढदिवसाच्या करोडो शुभेच्छा, उदंड आयुष्य लागो, लवकर मोठी हो, बारीक अजून मोठी हो.
Thank you. रुक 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 रुक, ए रुको.
<laughs>
अरे यार, मी माझ्या मैत्रिणीच्या घरच्या मला थोडं कुठे कुठे यूज केली माझ्या बॅगेला.
पुरा अगं बाई माझ्या पिंक्या, अगं बाई ही कॅमेरात नाही पुसला.
हर्षू, ओ ये फोन
हाँ ये आप दे दो ना.
ये बार बार एक ही चीज बोला, क्या कैमरा नहीं पहुंचे, कैमरा नहीं पहुंचे.
वाह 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 वाह, award goes to.
वाह वाह, ये सब लोग हाय तो बोलो मेरे कैमरे. हाय. ये माझा
Hi hello, मेरे ब्लाउज में स्वागत है.
उधर अच्छा नहीं आ रहा, यहाँ पे आना, यहाँ पे, यहाँ पे.
हाथ में केक है. हाय बोलो, हाय हाय.
हेलो गाइस, हमारे ब्लाउज में, सॉरी, हमारे ब्लॉग में स्वागत है तुम्हारा.
इसका ब्लाउज में.
मस्तपैकी जेवलोय. आणि काय चाललंय बाबू? एक तास झाला ना, एक तास जास्त झाला ना, फुलं वाढायला लागली. एक तास झाले, एक तास. इथं फोटो सेशन चालू आहे, यांचा फोटो संपतच नाही. बाबो, अगं बाई माझा पिंट्या. आणि खरंच इथं जेवण खूप भारी होता. मी तुम्हाला रिकमेंड करेन की नक्की तुम्ही इथे या आणि मस्त होता. आणि खास करून मटण खावा, एक नंबर चव होती मटणाची.
मटन रान.
मटण रान हा. आणि ड्रॅगन चिल्ली पण भारी होती. ते स्टार्टर काय होता ते ते पण कडक होता, जाम भारी लागला. आणि हॉटेल सर्व बंद राहील, लोक हाकलतात आहे आम्हाला इकडून की बाबा जा एकदाशी जा, तरी आम्ही काय जात नाही. काय बोलणार बर्थडे गर्ल?
हाय, मेरा पार्टी खत्म हुआ अभी.
हाय हेलो. नहीं नहीं, बाकी और भी पार्टी बाकी है अभी. अभी जरा हम लोग बिजी है ना.
ले लो आप सबके लिए गिफ्ट.
हाँ, हम लोग बिजी है ना जरा, उसकी वजह से जरा.
भरपूर बिझी होती आज. मला या वर्षी बर्थडे नव्हता करायचा काहीच, तरी पण मी म्हणजे मी नाही केलाय, या लोकांनीच केलाय माझा बर्थडे.
केलं ना. <laughs> असू दे असू दे, चालते नाही का.
मला मला केक पण नव्हता कापायचा यावेळेस, पण तरी पण माझ्या घरच्यांनी आणि मॅकनी माझा बर्थडे सेलिब्रेट केला.
केलं केलं तर केलं नाही का. चलो अभी हम लोग इधर से निकल रहे हैं. अजून आमचा बर्थडे होणार आहे, तुम्हाला बघायला भेटेल पाच सहा दिवसानंतर, ते पण ब्लॉग मध्ये.
आणि आपलं तेव्हा तो पण राहिलाय, बाकी आहे भरपूर. कितनी अच्छा निकाला मैंने वहाँ पे, ये देख.
हा, भरपूर काय काय तरी बाकी आहेत. चलो बाय, गुड नाईट.
दे सुन ना,
काय झाला बाबो? आई शपथ, बघ कशी शिकली रे पोरगी.
ये व्लॉगर बनणार
हम्म, चलो बन गई बन गई बन गई.
बन गई अभी, मीरा रोड जाके यही काम करती रहेगी, व्लॉगिंग व्लॉगिंग.
हा चलो बाबू, यांना दिला का सांग मग, सांग त्यांना, नाही तर त्यांना वाटेल का आपण दिलं. हाँ चलो अभी निकलते हैं हम लोग. हमारा गाड़ी वो देखो उतना दूर है और ऐसा पाऊस पड़ रहा है, हायवे के बाजू से है. आता मी तुम्हाला डायरेक्ट पुढे भेटतो. लय मजा आली. अ, चप्पल चप्पल आहे यांनी बाबूनी चप्पल घेतले नवीन. ए पुमा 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 आहे, पुमा पुमा पुमा. कडक वाटतंय आणि मस्त वाटतंय, एकदम थंड वातावरण आहे. असं वाटतं घरी नाही जाऊ, कुठेतरी मरीन ड्राईव्हला जाऊन बसावा. पण पाऊस बेकार पडतो एकदम एकदम. पाऊस बोलला ना, पण ठीक आहे, पावसाचा टाइम आहे म्हणून पाऊस पडणार. लोकांचा कसं असतं माहिती का, जेव्हा जी गोष्ट भेटते मग तेव्हा बोलतात नकोय आता ती. उन्हाळ्यात ऊन जास्त असतं, थंडी थंडी जास्त असतं, पावसाळ्यात पावसाळा असतं, नको नको करतात लोक. लोकांचं असं असतं, लोक म्हणजे आपण बी त्याच्याच येतो नाही का. चला पार्टी संपली, बड्डे संपला, आलो पोचलो आणि मस्त पाऊस पडत होता एकदम आणि तो थांबलेला. आणि त्याच्यानंतर जो रोड शांत होतो ना, तुम्हाला माहिती आहे ना, पाऊस पडल्यानंतर जो शांत होतो, त्यानंतर जो माहोल असतो, वाईब असते आणि रात्रीचा खूप भारी वाटला आल्यावर. आणि ॲक्च्युली सांगायचं असं होतं की माझी तब्येत एवढी डाऊन होती ना की मला अठ्ठावीस ते एकोणतीस ग्लुकोज म्हणजे सलाईन बोलतो ना आपण, तिचं लावायला लागले होते, एवढ्या एवढी डाऊन होती तब्येत. त्याच्यामुळे मी ब्लॉग टाकतच नव्हतो. मला खूप लोकं विचारत होते तू ब्लॉग का टाकत नाही, का टाकत नाही. माझी तब्येत पण बरी नव्हती आणि सीन असा होता की मला दोन तीन एक कामं होती माझी जी त्याच्यामुळं मला असं थोडा त्याच्यामध्ये मन नव्हतं लागत आणि कामाच्यामुळं मी थांबलेलो होतो. ते झालेलं आहे, ते ऑगस्टमध्ये तुम्हाला बघायला भेटेलच. त्याच्यामुळे मी दोन एक दोन अडीच महिने, मला असं वाटतं की तीन महिन्यामध्ये नव्वद दिवसामध्ये मी फक्त सात का आठच ब्लॉग टाकलेले आहेत. लाईक एक दहा पकडा, त्याच्या वेगळं जास्त जास्त टाकलेच नाहीत मी, सात आठ ब्लॉगच टाकलेले आहेत नव्वद दिवसात. जो मी नव्वद दिवसात नव्वद ब्लॉग टाकणारा मुलगा एवढा काहीतरी होतं त्याच्यामुळे नव्हतो टाकत. पण आता ऑगस्टपासून तुम्हाला रोज बघायला भेटेल ब्लॉग नवीन नवीन आणि माहिती बघायला भेटेल, कुठे जाणार, काय लोकेशन्स असतील किंवा <clears throat> आता फंक्शन फेस्टिवल पाहिजे चालू होतील ते सुद्धा तुम्हाला बघायला मजा येणार आहे. आणि हो, तब्येत बरीच नव्हती, तुम्ही सॅमीच्या ब्लॉगमध्ये बघितलेला असेल, खूप डाऊन झालेली. आज जरा थोडासा ट्रिम वगैरे सलूनमध्ये जाऊन आलो तर जरा बरं दिसतं, नाही तर एवढा डाऊन होती ना तब्येत, माझा मला अवतार दिसतो. हे बघा पिंपल्स बघा किती झालेत, हिटिंग औषध. मी डॉक्टरला विचारलं की कशामुळे झालेत, तर डॉक्टर बोलला की तुला सलाईन एवढ्या लावलेत, अठ्ठावीस का एकोणतीस सलाईन लावलेत आणि त्याच्यानंतर टॅबलेट जे अजून पण मी खातोय, मला एका टायमाला सहा गोळ्या खायला लागतात, सहा गोळ्या खायला लागतात आणि त्याचे हिटिंग पूर्णही बाहेर निघाले. मला कधीच पिंपल्स वगैरे झालेला नाही आहे, पण ते सर्व त्याच्यामुळं झालं. पण आता मी करतोय पालन. आणि वाजले दोन वाजून चोपन्न मिनटं झालेली आहेत. आता त्याच्यानंतर हे एंड करून प्लस ब्लॉग एडिट करून सकाळी टाकायचं आहे. चला सपोर्ट असू द्या, हा कारण होता, या कारणामुळे मी ब्लॉग नव्हतो टाकत, पण आता ते सर्व पण सॉल्व्ह झालेलं आहे. पण तुमचा जसं पहिला मला सपोर्ट होता, प्लीज तसंच सपोर्ट असू द्या. आणि मला माहिती आहे की मी ॲक्टिव्ह नसल्यामुळे माझ्या लोकांपर्यंत जात पण नसतील आता ब्लॉग, पण प्लीज सबस्क्राईब करून ठेवा. मी तुम्हाला एवढाच बोलेन, खूप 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 म्हणजे मी खूप मी प्रॉब्लेममध्ये होतो, त्याच्यामुळे मी ब्लॉग नव्हतो टाकत, समजून घ्या तुम्ही लोकं. पण it's okay, आता झालं आहे सर्व. बाय, गुड नाईट, जय हिंद, जय महाराष्ट्र, राधे राधे. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.